नमस्कार, स्पर्धा विश्वमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये नोंदणी व मुद्रांक शुल्क भरतीसाठी अतिशय उपयुक्त असा प्रश्नसंच घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरणार आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे. त्याचबरोबर तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल आणि या अगोदरचे व्हिडिओ बघितले नसतील तर आपल्या चॅनलवरती जाऊन ते व्हिडिओसुद्धा बघून घ्यायचे आहे. तसेच या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ आणि नवीन नवीन अपडेट सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. चला तर वेळ वाया न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचा पहिला प्रश्न बघा, भारतामध्ये केंद्रीय माहितीचा अधिकार अधिनियम कोणत्या साली लागू झाला? खूप महत्त्वाचा प्रश्न आहे मित्रांनो. तर भारतामध्ये बघा, केंद्रीय माहितीचा अधिकार अधिनियम हा 2005 साली लागू झाला. लक्षात ठेवा, 2005 साली लागू झाला. भारतामध्ये बघा, केंद्रीय माहितीचा अधिकार अधिनियम 15 जून 2005 रोजी संसदेने मंजूर केला आणि 12 ऑक्टोबर 2005 ला हा कायदा पूर्णपणे लागू झाला. ही सुद्धा महत्त्वाचा पॉईंट तुम्ही लक्षात ठेवायचा आहे. त्यानंतर पुढे बघूया प्रश्न 2 बघा, महाराष्ट्रात नागरिकांसाठी सेवेची हमी देणारा कायदा कोणत्या वर्षी लागू झाला? हा सुद्धा प्रश्न मित्रांनो खूप महत्त्वाचा आहे. तर लक्षात ठेवा, महाराष्ट्रामध्ये नागरिकांसाठी सेवेची हमी देणारा कायदा हा 2005 साली लागू झाला. लक्षात ठेवा, 2005 साली लागू झालेला आहे. मित्रांनो बघा, या प्रश्नांची जर तुम्हाला उत्तरे येत असतील तर कमेंट बॉक्समध्ये उत्तरे टाईप करत चला, जेणेकरून या व्हिडिओ बरोबरच तुमचं रिव्हिजन सुद्धा होत जाईल. चला तर पुढे बघूया. 3 बघा, भारतातील राज्यघटनेतील 8वी अनुसूची खालीलपैकी कशाशी संबंधित आहे? तर बघा, भारतातील राज्यघटनेतील जी 8वी अनुसूची आहे ही अनुसूची अधिकृत भाषा याशी संबंधित आहे. लक्षात ठेवा, अधिकृत भाषा. प्रश्न 4 बघा, परराष्ट्र धोरण हा विषय राज्यघटनेच्या कोणत्या यादी किंवा सूचीत समाविष्ट आहे? कोणता बघा, परराष्ट्र धोरण हा जो विषय आहे हा खालीलपैकी कोणत्या सूचीमध्ये आहे? तर हा केंद्रीय सूची बघा, केंद्रीय सूचीमध्ये आहे. प्रश्न 5 बघा, समान नागरिक कायदा करणारे देशातील पहिले राज्य कोणते? खूप महत्त्वाचा प्रश्न ठरणार आहे मित्रांनो हा. तर लक्षात ठेवा, समान नागरिक कायदा करणारे देशातील पहिले राज्य उत्तराखंड हे आहे. ऑप्शन क्रमांक 3 बघा, उत्तराखंड हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. त्यानंतर पुढे बघूया.
प्रश्न 6 बघा, भारतीय राज्यघटनेत किती प्रकारच्या आणीबाणींचा उल्लेख आहे? तर भारतीय राज्यघटनेमध्ये बघा एकूण 3 प्रकारच्या आणीबाणींचा उल्लेख आहे. प्रश्न 7 बघा, महाराष्ट्रात तंटामुक्ती अभियान कधीपासून सुरू झाले? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर होईल बघा 15 ऑगस्ट 2007. लक्षात ठेवा, 15 ऑगस्ट 2007 पासून महाराष्ट्रामध्ये तंटामुक्ती अभियान सुरू झालेलं आहे. प्रश्न 8 बघा, ग्रामपंचायत अंदाजपत्रकास कोण मान्यता देते? तर त्याला पंचायत समिती मान्यता देते. लक्षात ठेवा, ग्रामपंचायत अंदाजपत्रकास पंचायत समिती ही मान्यता देत असते. प्रश्न 9 बघा, जिल्हा परिषदेच्या शासनाचा प्रमुख कोण असतो? तर जिल्हा परिषदेचा शासनाचा प्रमुख हा मुख्य कार्यकारी अधिकारी असतो. लक्षात ठेवा, मुख्य कार्यकारी अधिकारी हा जिल्हा परिषदेच्या प्रशासनाचा प्रमुख असतो. प्रश्न 10 बघा, खेडेगावात जन्म मृत्यूची नोंद कोण ठेवतो? तर खेडेगावामध्ये जन्म मृत्यूची नोंद हा ग्रामसेवक ठेवत असतो. त्यानंतर प्रश्न 11 बघा, खालीलपैकी कोणते काम पोलीस पाटलाचे नाही? तर यामध्ये बघा, गुन्हेगारांना योग्य शासन करणे हे काम पोलीस पाटलाचे नाही. लक्षात ठेवा, गुन्हेगारांना योग्य शासन करणे हे काम पोलीस पाटलाचे नाही. मग गावामध्ये बंदोबस्त राखणे, पोलीस ठाण्यात गुन्ह्यांची खबर देणे, त्यानंतर सराईत गुन्हेगारांवर नजर ठेवणे, हे तिन्ही काम जे आहेत हे तिन्ही काम पोलीस पाटील यांचे आहे. हे सुद्धा तुम्ही या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. मित्रांनो बघा, या व्हिडिओमध्ये आपण खूप महत्त्वाचे प्रश्न कव्हर करण्याचा प्रयत्न करत आहोत, त्यामुळे या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करायचं आहे. चला तर पुढे बघूया. प्रश्न 12 बघा, महाराष्ट्रातील पंचायत राजचा आकृतीबंध निश्चित करण्यासाठी सर्वात प्रथम कोणती कमिटी नेमली? खूप महत्त्वाचा प्रश्न होणार आहे मित्रांनो हा. तर यासाठी कोणती कमिटी नेमली होती? वसंतराव नाईक ही कमिटी या ठिकाणी नेमली होती. ऑप्शन क्रमांक 3 बघा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. प्रश्न 13 बघा, तलाठीची नेमणूक करण्याचे अधिकार सध्या कोणास आहे? बघा, तलाठी आणि यांची नेमणूक करण्याचे जे अधिकार आहे हे सध्या कोणास आहेत? तर हे अधिकार जिल्हा अधिकारी यांना आहेत. प्रश्न 14 बघा, रोजगार हमी योजनेचे प्रवर्तक कोण आहेत? तर रोजगार हमी या योजनेचे प्रवर्तक वि. स. पागे हे आहेत. ऑप्शन क्रमांक 3 बघा या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे.
त्यानंतर प्रश्न 15 बघा, ग्रामविकासाची नरेगा ही योजना कोणत्या महान व्यक्तीच्या नावे आहे? तर महात्मा गांधी यांच्या नावे ही नरेगा योजना आहे. प्रश्न 16 बघा, महानगरपालिका आयुक्ताला केव्हाही परत बोलवण्याचा अधिकार डॅशला असतो. तर हा अधिकार राज्य शासनाला असतो. त्यानंतर प्रश्न 17 बघा, पाणी पंचायत या संकल्पनेचे जनक म्हणून आपण कोणास ओळखतो? बघा, पाणी पंचायत या संकल्पनेचे जनक कोणास ओळखतो? तर विलासराव साळुंके यांना आपण पाणी पंचायतचे जनक म्हणून ओळखतो. प्रश्न 18 बघा, महाराष्ट्रातील जिल्हा परिषद व पंचायत समिती कायदा कोणत्या समितीनुसार अस्तित्वात आला? खूप IMP प्रश्न होणार आहे मित्रांनो हा. तर हा कायदा बघा वसंतराव नाईक समितीनुसार अस्तित्वात आला. त्यानंतर बघा प्रश्न 19 आहे, त्रिस्तरीय पंचायत राजची संकल्पना कोणत्या समितीने मांडली? तर त्रिस्तरीय पंचायत राजची जी संकल्पना आहे ही बलवंतराय मेहता या समितीने मांडलेली आहे. प्रश्न 20 बघा, ग्रामसभा आयोजित करण्याचे कार्य खालीलपैकी कोणाचे आहे? बघा, ग्रामसभा जर आयोजित करायची असेल तर हे काम खालीलपैकी कुणाचे आहे? तर हे काम बघा सरपंचांचे आहे. प्रश्न 21 बघा, ग्रामपंचायत सदस्य संख्या डॅश कमीत कमी ते जास्तीत जास्त डॅश इतकी असते. तर कमीत कमी 7 ते जास्तीत जास्त 17 इतकी ती सदस्य संख्या असते. प्रश्न 22 बघा, 73व्या घटना दुरुस्ती कायद्यानुसार पंचायत राज संस्थेच्या निवडणुका लढवण्यासाठी कमीत कमी किती वयोमर्यादा असणे आवश्यक आहे? तर त्यासाठी 21 वर्षे असणे आवश्यक आहे. प्रश्न 23 बघा, नगरपालिकेच्या अध्यक्षास डॅश असे संबोधले जाते. तर बघा, नगरपालिकेचा जो अध्यक्ष असतो त्याला नगराध्यक्ष असे म्हटले जाते. त्यानंतर प्रश्न 24 बघा, डॅश ही जिल्हा परिषदेची सर्वात महत्त्वाची समिती होय. तर कोणती समिती आहे मित्रांनो जी जिल्हा परिषदेची सर्वात महत्त्वाची समिती आहे? तर ती समिती म्हणजे स्थायी समिती. स्थायी समिती ही जिल्हा परिषदेची सर्वात महत्त्वाची समिती आहे. त्यानंतर पुढे बघूया प्रश्न 25 बघा, पंचायत राज पद्धतीचा मुख्य उद्देश कोणता? खूप महत्त्वाचा प्रश्न मित्रांनो. तर लक्षात ठेवा, पंचायत राज पद्धतीचा मुख्य उद्देश हा लोकशाही विकेंद्रीकरण आहे. लक्षात ठेवा, लोकशाही विकेंद्रीकरण.
प्रश्न 26 बघा, भारताचे झिरो मैल कोठे आहे? तर भारताचे झिरो मैल हे नागपूर या ठिकाणी आहे. प्रश्न 27 बघा, विदर्भातील थंड हवेचे ठिकाण कोणते? तर विदर्भातील थंड हवेचे ठिकाण चिखलदरा हे आहे. ऑप्शन क्रमांक 3 बघा या प्रश्नाचं योग्य उत्तर होईल. त्यानंतर प्रश्न 28 बघा, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे मुख्यालय कोठे आहे? तर राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे जे मुख्यालय आहे हे मुख्यालय नागपूर या ठिकाणी आहे. ऑप्शन क्रमांक 2 बघा योग्य उत्तर होईल. प्रश्न 29 बघूया, ऑपरेशन पोलो हे कोणते संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यासाठी चालवले होते? बघा, ऑपरेशन पोलो हे कोणते संस्थान भारतीय संघराज्यात विलीन करण्यासाठी चालवले होते? तर हैदराबाद संस्थान हे विलीन करण्यासाठी ऑपरेशन पोलो हे चालवले होते. प्रश्न 30 बघूया, झाशीचा राजा गंगाधरराव याने मृत्यूपूर्वी दत्तक घेतलेल्या मुलाचे नाव काय होते? खूप IMP प्रश्न होणार आहे मित्रांनो, तर लक्षात घ्या, झाशीचा राजा गंगाधरराव याने त्याच्या मृत्यूपूर्वी दत्तक घेतलेल्या मुलाचे नाव हे दामोदरराव होते. लक्षात ठेवा, दामोदरराव हे त्याचे नाव होते. त्यानंतर पुढे बघूया प्रश्न 31 बघा, खालीलपैकी कोलकाता उच्च न्यायालय कोणत्या वर्षी स्थापन केले गेले? तर कोलकाता उच्च न्यायालय हे 1862 मध्ये स्थापन केलेले आहे. प्रश्न 32 बघा, महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी डॅश येथे देवदासी प्रथेविरुद्ध परिषद भरवली. तर महर्षी विठ्ठल रामजी शिंदे यांनी मुंबई या ठिकाणी बघा देवदासी प्रथेविरुद्ध परिषद भरवलेली होती. लक्षात ठेवा, मुंबई या ठिकाणी. अशा प्रकारे या ठिकाणी आपण खूप महत्त्वाचे प्रश्न या व्हिडिओमध्ये घेतलेले आहेत. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक आणि एक कमेंट नक्कीच करायचं आहे. त्याचबरोबर या व्हिडिओचे जर तुम्हाला PDF download करायचे असेल तर आपलं स्पर्धा विश्व नावाने Telegram चॅनल आहे, त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देतो, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी जाऊन डाउनलोड करता येईल. चला तर इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.